पुढे एक महत्वाची बातमी आहे आणि मुंबईमध्ये घर घेऊ इच्छिणाऱ्यांसाठी ही आहे खुशखबर. म्हाडाकडून मुंबईतल्या 120 घरांसाठी आता लॉटरी लागणार आहे. 5 फेब्रुवारीपासून ऑनलाईन नोंदणी त्यासाठी करता येणार आहे आणि प्रथम येईल त्याला प्राधान्य असेल. तर अँटॉप हिल्समध्ये 27, तुंगा पवईमध्ये 44 घरांचा यामध्ये समावेश आहे. मुंबईमध्ये आपल्या घराचं स्वप्न पाहणाऱ्यांसाठी ही निश्चितच एक आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. मुंबई म्हाडाची 120 घरांसाठीची ही लॉटरी आता आली आहे आणि म्हाडाच्या मुंबई गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाच्या अखत्यारीतील विविध वसाहतीमध्ये 120 सदनिका प्रथम येईल त्याला प्रथम प्राधान्य या तत्वावर विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत आणि यासाठी म्हाडाच्या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज नोंदणीची ही प्रक्रिया 5 फेब्रुवारी 2026ला सकाळी 11 वाजल्यापासून सुरू होणार आहे. म्हाडाच्या मुंबई मंडळातर्फे ही संधी उपलब्ध करून देण्यात येते आणि यापूर्वी सोडतीद्वारे विक्रीसाठी जाहीर करण्यात आलेल्या मात्र विविध कारणांमुळे रिक्त राहिलेल्या सदनिकांचा यामध्ये समावेश आहे. तर एकदा आपण पाहूया ही घरं नेमकी कुठे आहेत, ते किती आणि कुठे घरं आहेत ते आपण एकदा ग्राफिक्सद्वारे माहिती घेऊया. शिंपोली कांदिवली इथं 8 घरं आहेत. चारकोप सेक्टर इथं 8 घरं आहेत. कांदिवलीमध्ये 2 घरं. म्हाडाची लॉटरी कुठकुठल्या जागांसाठी लागणार आहे तर अँटॉप हिल वडाळा इथं 27 घरं आहेत. तुंगा पवई इथं 44 घरं आहेत. PMGP Mankhurd इथं 1 घर आहे. मालवणी मालवाडमध्ये 1, गायकवाड नगर मालवणी इथं 1, घाटकोपर पूर्व इथं 2 घरं आहेत म्हाडाची. कन्नमवार नगर विक्रोळी इथं 1, भायखळामध्ये 6, लोअर परळमध्ये 6, सायनमध्ये 2, JVPD Andheri इथं 7.